नवरात्र आली की उपवासाचे पदार्थ आणि खमंग वडे खाल्ल्याशिवाय मजाच नाही. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीतला स्टार पदार्थ म्हणजे साबुदाणा वडा. कुरकुरीत, खुसखुशीत आणि या चटणीबरोबर अगदी अप्रतिम लागणारा. साबुदाणा कितपत केवढा भिजवायचा, वडे कसे तळायचे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मस्त उपवासाच्या चटणीची रेसिपी पण दाखवलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण ना एक कप साबुदाणा भिजत घालणार आहोत. तर हे एक कप साबुदाणा मी घेतलेले आहेत आणि रात्रीच्या वेळेला भिजत घालते, म्हणजे सकाळी उठल्यानंतर वडे लगेचच करायला घ्यायला. तर तुम्ही पाच ते सहा तास याला भिजत घालू शकता किंवा रात्रभर घाला. खिचडीसाठी जे साबुदाणे वापरतो ते साबुदाणे आहेत हे. तर पहिल्यांदा स्वच्छ निवडून घ्या आणि नंतर मग तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामधील स्टार्च आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर साबुदाणा कसा भिजवायचा? साबुदाणा सोक होईल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी घालून याला भिजवायचं नाहीये, नाहीतर साबुदाणा एकदम असा मऊ पडतो आणि गिजगिजीत वडे तयार होतात. तुम्ही बघितलं की साबुदाणा बुडेल इतकंच मी पाणी घातलेलं आहे आणि झाकून रात्रभर सोक करत ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, साबुदाणा खूप चांगला सोक झालेला आहे, चांगला फुललेला आहे. तर आता आपण हा सुट्टा करून घेऊया, मोकळा करून घेऊयात. साबुदाण्यामध्ये कुठेही चिकटपणा वगैरे नाहीये. तर आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला सगळे साहित्य मिक्स करायला सोपे जाईल. यामध्ये आपल्याला घालायचा असतो तो म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा. त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले, दोन ते तीन आल्याचे तुकडे, हे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. थोडीशी अशी ओबडधोबड पेस्ट ठेवली तरी चालेल, जास्त बारीक वाटायची गरज नाहीये. आता हा सगळा ठेचा मी या साबुदाण्यामध्ये घालतेय. तर थोड्याशा तिखटवाल्या या मिरच्या आहेत, जर लहान मुलं वगैरे खाणार असतील तर कमी तिखटवाल्या मिरच्या वापरा. एक चमचा इथे मी जिरे घातले, तसेच चवीपुरतं मीठ घालूयात. अर्धा चमचा साखर पण घालतीये. अर्धा लिंबाचा रस घालूयात. जर तुम्हाला लिंबाचा रस नको असेल तर स्किप केला तरी चालेल. त्यानंतर एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, साल काढून आपण यामध्ये हाताने स्मॅश करून घालणार आहोत. तुम्ही हवं तर किसून सुद्धा घालू शकता. हाताने मॅश केलेले बटाट्याचे तुकडे वड्यामध्ये दिसायला चांगले दिसतात. आता बटाटा आपण या यासाठी वापरतो जेणेकरून यामध्ये एक बाइंडिंग येईल, एक संदपणा येईल. एक कप साबुदाण्याला एक बटाटा पुरेसा होतो, जास्त बटाटा वापरायचा नाहीये. आता त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. उपवासाला जर तुमच्याकडे चालत नसेल तर कोथिंबीर वापरायची नाहीये.
मी हे उपवासाला बनवत नाहीये, त्यामुळे कोथिंबीर घातली आहे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालूयात. तर याने सुद्धा एक खमंगपणा येतो, वडे बाइंडिंग होण्यास मदत होते. आता यामध्ये असा थोडासा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते जुळून येईल, एकसंध होईल. हे मिश्रण आपल्याला मळून मळून याचा गोळा तयार करायचा नाहीये, तर हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आणि हातावरच एक असा वडा तयार करून बघायचा. याला चांगली बाइंडिंग येते, म्हणजे आपण वडे तयार करू शकतो. साबुदाणे बघा कसे अख्खे दिसत आहेत, त्यामुळे मी हे मिश्रण जास्त मळून असं घेतलेलं नाहीये. तर आता लगेचच याचे वडे तयार करायला घेऊ शकतो. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि यामधील एक मध्यम आकाराचा गोळा हातावरती चांगला असा बांधून घ्या आणि नंतर मग दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून दाबून घ्यायचा आणि याला वड्याचा आकार द्यायचा. वड्याच्या साईडने जर चिरा जात असेल तर हाताच्या साहाय्याने प्लेन करून घ्या, म्हणजे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर ते फुटणार नाहीत. मध्ये जर जास्त फुगीर वाटत असेल तर थोडासा चपटा करून घ्या. याचे जे कॉर्नर्स आहेत ते सुद्धा थोडेसे चपटे ठेवायचे आहे. वडे तेलामध्ये चांगले फुगतात, त्यामुळे मधला भाग जो आहे तो जास्त फुगीर ठेवला नाही तरी चालेल. हे मिश्रण मी जास्त मळून घेतलेलं नाहीये, त्यामुळे टेक्स्चर बघा वड्यांचं. साबुदाणे असे अख्खे अख्खे दिसायला हवेत, मग ते खायला सुद्धा कुरकुरीत लागतात. आता या मिश्रणामध्ये जर बाइंडिंग येत नसेल ना, तर तुम्ही यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जावा आणि मिश्रण चांगलं एकजीव करत जावा. तसेच जर तुमच्याकडे साबुदाण्याचे पीठ असेल ना, तर ते सुद्धा तुम्ही बाइंडिंगसाठी वापरू शकता. एक कप साबुदाण्यामध्ये मध्यम आकाराचे बारा ते तेरा वडे तयार होतात. आता लगेचच तळायला घेऊ. तर तळण्यासाठी तेल सगळ्यात आधी आपल्याला हाय हीटवरती चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये हे एक एक वडे सोडायचे आहेत. कढई जास्त भरायची नाहीये, एका वेळेला फक्त तीन ते चार वडेच तळायला घ्या, जेणेकरून तेलाचं टेम्परेचर योग्य राहील आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे पहिल्यांदा तेलामध्ये सोडल्या सोडल्या त्याला हात लावायचा नाही, दोन मिनिटं सेटल होऊ द्या आणि नंतर मग काटे चमच्याने टर्न करून दोन्ही बाजूनी गोल्डन रंगावरती तळून घ्या. वडे खालून शेकल्यानंतर ते आपोआप वर येतात, हलके होतात आणि तेलाचे बुडबुडे देखील कमी होतात. लो फ्लेमवरती वडे अजिबात तळायचे नाहीयेत, नाहीतर खूप ऑइली बनू शकतात. मध्यम ते मोठ्या आचेवरती छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे असतात. खमंग वड्याबरोबर थंडगार चटणी हवीच. तर त्यासाठी ना मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओले खोबरे खोवून घेतलेले आहे. तुम्ही खोवून घ्या, किसून घ्या किंवा तुकडे घेतले तरी चालतील. दोन हिरव्या मिरच्या घालते, तसेच इथे तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे.
यामुळे चटणीला घट्टपणा येतो. चवीपुरतं मीठ घालूयात आणि इथे मी दोन चमचे दही घातलेला आहे. चटणी थोडीशी मी पातळ बनवणार आहे, त्यानुसार पाणी घालायचं आणि मिक्सरला छानपैकी अशी वाटून घ्यायची. आता चटणी थोडीशी घट्ट वाटते, मी एका वाटग्यामध्ये काढून सैल करून घेतली. तुम्हाला कितपत घट्ट किंवा कितपत सैल आवडते त्यानुसार पाण्याचा अंदाज ठरवा. आणि आता आपण याला वरून फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी एक चमचा गरम तेलामध्ये पाव चमचा जिरे आणि एक सुकी लाल मिरची अशी तुकडे करून घातलेली आहे. आता हा गरमागरम तडका छानपैकी या चटणीवरती ओतूयात. चटणी छान मिक्स करून फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूयात. वड्याचा क्रिस्प तुम्हाला मी ऐकवते किती कुरकुरीत झालेले आहेत. योग्य पद्धतीने जर आपण साबुदाणा भिजवला तर वडे जास्त ऑइली बनत नाहीत. साबुदाणा भिजवतानाच तो कमी पाण्यात भिजवायचा, तसेच जर जास्त पाणी राहिलं तर मिश्रण चिकट होतं आणि वडे तळताना फुटू देखील शकतात. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट वापरा, यामुळे वड्यांना छान खमंग चव येते. वडे तळताना तेल नीट गरम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तेल कमी गरम असेल तर वडे तेलकट होतील आणि फार गरम असेल तर बाहेरून पटकन काळे पडतील पण आतून कच्चे राहतील. त्यामुळे तुम्हाला मी मध्यम ते मोठ्या आचेवरती वडे तळायला सांगितलेले आहेत.
एकदम
मोठे वडे करण्याऐवजी छोटे छोटे वडे तयार करा, त्यामुळे ते कुरकुरीत होतात आणि तळायलाही सोपे जातात. तुम्हाला जर ही चटणी करायची नसेल ना तर फक्त दह्यामध्ये साखर टाका, चांगली फेटून घ्या. तर अशा गोड दह्यासोबतही हे वडे अगदी मस्त लागतात. वडे तळून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवरती किंवा नेटवरती काढा, म्हणजे यामध्ये जे तेल असेल ते खाली निथळून येईल. तर असे खमंग कुरकुरीत साबुदाणा वडे नवरात्री उपवासात नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स बरोबर शेअर करा आणि अजून अशाच रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मग भेटूयात नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.